आगामी महापालिका निवडणुकीसाठी काही ठिकाणी नवी राजकीय समीकरणं जुळून आली आहेत. कुठे भाजप सेना तर कुठे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना दिसत आहेत. मात्र आता काहीही झालं तरी मुंबई महानगरपालिकेत काँग्रेस बरोबर जाणार नाही, तसंच एक वेळ मनसेसोबत जाऊ मात्र काँग्रेस नको अशी भूमिका राष्ट्रवादी अजित पवारांनी घेतल्याची माहिती NDTV मराठीला सूत्रांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय नेमकी माहिती आहे?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भामध्ये आता एक नवीन बातमी समोर येते. एका बाजूला याच्या संदर्भात पुण्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही काँग्रेस सोबत आणि महाविकास आघाडीबरोबर गणित राजकीय बनवेल अशी चर्चा होती.
हम्म
मात्र आता जी माहिती मिळते त्यानुसार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला सोबत घ्यायचं नाही असा एक सूर आहे राष्ट्रवादी अजित पवारांच्या पार्टीचा.
हम्म
यामुळे जर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आले तरी देखील काँग्रेस कुठल्याही परिस्थितीत सोबत राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. मुंबईत देखील अशीच परिस्थिती राहील.
हम्म हम्म
मुंबईत सुद्धा उद्या कदाचित सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष याबाबतची घोषणा करतील की मुंबईमध्ये राष्ट्रवादी Ajit Pawar पार्टी ही स्वतंत्र निवडणूक लढवेल, ती कोणत्याही महाविकास आघाडीबरोबर किंवा शिवसेना भाजपच्या युतीमध्ये पण नसेल.
हम्म हम्म नक्की, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
हेमाली.